विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नुसतीच कंबाईन गट ब सॉरी गट क ची मुख्य परीक्षा पार पडली आणि हे पुस्तक दिसतंय तुम्हाला, दोनशे पानांचं पुस्तक आहे. पंधरा प्रश्न याच्यातून आलेत. हा सूर्य आणि हा जयद्रथ, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या पुस्तकाच्या कोणत्या पानावरती होतं हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे असं नको व्हायला की हवेत गोळीबार चाललाय. प्रश्न आणि या पुस्तकातल्या कोणत्या पानावरती ते वाक्य आहे किंवा कुठून हा प्रश्न आलेला आहे हे मी तुम्हाला अगदी वन बाय वन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे पुस्तक आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे. जर का तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतोय, त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्ही ऑनलाईन पुस्तक खरेदी करू शकता. इंडियन पोस्टेच्या सेवेनुसार तीन ते आठ दिवसात हे पुस्तक जे आहे तर ते तुम्हाला घरपोच मिळेल. एक छोटासाच व्हिडिओ बनवू, जास्त याच्यात काय रमण्यात अर्थ नाहीये. पुस्तक तुम्ही वाचा, तुम्हाला हे सगळे प्रश्न समजतीलच. कलम तीनशे सत्तर वरती प्रश्न आला होता. हे बघा, यांनी तिथं असं म्हटलेलं आहे की विशेष दर्जा दिलेला होता. होता म्हटलं याचा अर्थ ही तर राज्य येणार नाहीत, गोवा, मणिपूर, बिहार. त्याच्यामुळं इलिमिनेशन मेथड जर का तुम्हाला वापरायची असेल तर ऑप्शन क्रमांक एक, दोन आणि चार हे ऑलरेडी बाहेर पडतात. राहता राहायला कुठला पर्याय क्रमांक तीन जम्मू काश्मीर, आणि ते या प्रश्नाचं उत्तर आहे. आता केंद्रशासित प्रदेश आपल्या पुस्तकातला चॅप्टर नंबर आठ जो आहे केंद्रशासित प्रदेशाचा चॅप्टर आहे, बरोबर. त्याच्यात पेज नंबर पंचवीस वरती जर का तुम्ही बघितलं तर खालून तिसरा पॉईंट आहे, कलम तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेच्या एकविसाव्या भागात समाविष्ट केलं गेलं. जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा प्रदान करण्यासाठी तात्पुरती तरतूद म्हणून त्याचा समावेश करण्यात आला. कालांतराने जम्मू आणि काश्मीर राज्याच्या संदर्भात संसदेच्या वैधानिक अधिकारावर बंधने घातली होती. सापडले उत्तर, कलम तीनशे सत्तर भाग एकवीस जम्मू काश्मीर या राज्याला विशेष दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. पहिला प्रश्न आणि पुस्तकातला संदर्भ पान नंबर पंचवीस तुम्ही काढून चेक करू शकता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मूलभूत कर्तव्याशी संबंधित प्रश्न आहे आणि त्यांनी विचारले कुठला भाग. आता याच्याबद्दल तुम्हाला जास्त एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तर मूलभूत कर्तव्याचा चॅप्टर काढा, तिथे क्यू आर कोड दिलाय तो स्कॅन करा, याचं सगळं एक्सप्लेनेशन येईल. परंतु याचं उत्तर जे आहे तर ते कुठं आहे, पेज नंबर बघा, पेज नंबर किती आहे दोनशे पाच वरती हे राज्यघटनेतले सगळे भाग एका ठिकाणी दिलेत. त्याच्यातली दुसरीच लाईन आहे, भाग चार ए मूलभूत कर्तव्य कलम एक्कावन्न ए. दुसरा प्रश्न उत्तर सापडलं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. आठव्या अनुसूचीत किती भाषा आहेत असं त्यांनी विचारलेलं आहे. प्रकरण चाळीस काढायचं पुस्तकातलं, कार्यालयीन आणि अभिजात भाषा हे सरळ सरळ प्रकरण आहे. अधिक माहिती हवी असेल तर क्यू आर कोड स्कॅन करा, एक लेक्चर येईल ते लेक्चर पाहून घ्या. त्याच्यातला तिसरा मुद्दा, ब्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार तीन, आठव्या अनुसूचीमध्ये बोडो, डोगरी म्हणजेच डोंगरी, मैथिली, आणि संथाली या आणखी चार नव्या भाषांचा समावेश करण्यात आला आणि घटनेची मान्यता असलेल्या भाषांची संख्या बावीस झाली. बावीस. आठवं परिशिष्ट, बावीस भाषा. ह्या आठव्या परिशिष्टाशी रिलेटेड असणाऱ्या तीन महत्वाच्या घटना दुरुस्ती आहेत, एकवीस, एकाहत्तर आणि ब्याण्णव. साल लक्षात ठेवा, पुढच्या वेळेस प्रश्न विचारला जोड्या लावाला आणि या तरतुदीवरती प्रश्न येऊ शकतो. हे प्रेडिक्शन नोट डाऊन करून ठेवा. व्हिडिओ पाहत असताना हे सगळं नोट डाऊन करत चला. पुस्तक सोबत राहू द्या, पुस्तकात तुम्ही टिकमार्क करून घेऊ शकता. झालं, सध्या बावीस भाषा आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे? पर्याय क्रमांक चार, बावीस भाषा. समजलं? पुढचा प्रश्न, हा जरा थोडासा लेंदी प्रश्न आहे बघा. कोणतीही व्यक्ती ती भारतीय नागरिक आणि पस्तीस वर्ष पूर्ण वयाच्या असल्याखेरीज राज्यपाल म्हणून नियुक्त होण्यास पात्र असणार नाही. मी ओरडून ओरडून सांगत होतो, राज्यपाल हा सध्या चर्चेचा विषय आहे. अजून एकदा सांगतो, राज्यसेवेसाठी उपराष्ट्रपती हा चर्चेचा विषय आहे, त्याच्याबद्दल थोडंसं पाहून घ्या, बरोबर. आता राज्यपाल चर्चेचा विषय होता, राज्यपालावरती प्रश्न आलाय, मोठा आणि लेंदी प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्ही तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये वाचा. याची ही जी तीन वाक्य आहेत ना, ही तीन वाक्य तुम्हाला मी पुस्तकात दाखवतो, लगेच पुस्तकात दाखवतो. प्रकरण नंबर सव्वीस राज्यपालाचं, त्याच्यातली ह्या दोन पॉईंटमध्ये याचं उत्तर आहे. एकच व्यक्ती दोन किंवा अधिक राज्याचे राज्यपाल म्हणून कार्यरत असेल तर त्याचं वेतन आणि भत्ते कार्यरत राज्यामध्ये विभाजित करण्याचा अधिकार आणि विभाजनाचे गुणोत्तर राष्ट्रपती ठरवतील. म्हणजे एकच राज्यपाल, म्हणजे आता तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत तर ते त्यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे, ते गोव्याचे राज्यपाल आहेत देवव्रत आणि त्यांच्याकडे महाराष्ट्राचा अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे. म्हणजेच राज्यपालाचं जे वेतन आहे तर ते गोवा आणि महाराष्ट्र या दोन राज्यात विभागले जाईल आणि हे गुणोत्तर कोण ठरवेल? देशाचे राष्ट्रपती ठरवतील. आलं लक्षात? वेतन कोणाला द्यायचंय? राज्यांनाच द्यायचंय, दोन्ही मिळून महाराष्ट्र आणि गोवा. आलं इथे, बरोबर आहे. दुसरं आहे बघा, राज्यपाल पदाच्या नियुक्तीसाठी त्यांनी वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेली असावीत. आलं लक्षात? बरोबर. तो संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य नसावा. म्हणजेच काय, लोकसभा किंवा राज्यसभा. थोडंसं मुद्दाम फास्ट जातो, मला माहित आहे फास्ट होते, व्हिडिओ छोटा बनवायचा आपल्याला. ओके, संसदेचे दोन सभागृह, राज्यसभा लोकसभा, विधिमंडळाचे दोन सभागृह, सहा राज्यात आहेत दोन सभागृह, विधान परिषद विधानसभा, त्याचा सदस्य नसावा, शिवाय त्यानं कोणतंही लाभाचं पद धारण केलेलं नसावं, शिवाय तो भारताचा नागरिक असावा. पहिली मॅन्डेटरी टर्म ही आहे, भारताचा नागरिक असावा. आणि मग ह्या बाकीच्या गोष्टी येत आहेत. ह्या चार वाक्यांवरती प्रश्न बनवलाय आणि कसा बनवलाय तुम्हाला इथे दिसतोय. That's it. Okay, हा सूर्य, हा जयद्रथ. ओके, इथं प्रश्न आणि लगेच आपल्याच पुस्तकात पेज नंबर एकोणनव्वद वरती त्याचं उत्तर. हे पहिले किती पॉईंट आहेत बघा, हे पहिले चौथा आणि सहावा पॉईंट. आलं समजलं? पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न आहे महाधिवक्त्याबद्दल, बरोबर. काय वाक्य, प्रश्न वाचा. प्रत्येक राज्याचा राज्यपाल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी व्यक्ती अर्हता प्राप्त असेल अशा व्यक् एखाद्या व्यक्तीस राज्याचा महाधिवक्ता म्हणून नियुक्त करेल. महाधिवक्ता राज्यपालाची मर्जी असेपर्यंत परत धारण करेल आणि राज्य विधिमंडळ निर्धारित करेल असे परिश्रमिक मिळेल. आता तुम्हाला वाटेल हा परिश्रमिक वेगळा शब्द आहे. परिश्रमिक याचा याचा म्हणजे काय केलं आपण बोलीभाषेत जर का पाहिजे झालं, वेतन आणि भत्ते म्हणजेच त्याला हे शुद्ध मराठीत पारिश्रमिक असं म्हटलं जातं. आता हे इथं सुद्धा इंग्लिशमध्ये दिलं, याचा आणि तुमचा काय संबंध आहे? तर सॅलरी वगैरे म्हटलं असतं तर तुम्हाला समजलं असतं, तरी सुद्धा परि पारिश्रमिक म्हणजे वेतन आणि भत्ते हे लक्षात ठेवा. याचं उत्तर कुठं आहे बघा, प्रकरण नंबर अठ्ठावीस काढायचा राज्याचा महाधिवक्ता, त्याच्यातली पहिली लाईन बघा, राज्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक करण्याचा अधिकार राज्यपालाचा आहे, त्याच्याबद्दल काही डाऊट नसावा. पुढची दोन वाक्य वाचा. राज्याच्या महाधिवक्ता तो राज्यपालाची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो, त्याचं मानधन राज्यपालाद्वारे निश्चित केलं जातं. तिकडे काय म्हटले, राज्य विधिमंडळ, म्हणजे ते विधान चुकीचं आहे. तो राज्य शासनाविरुद्ध असलेल्या खटल्यात खाजगी पक्षकारासाठी वकील म्हणून उभा राहू शकत नाही. ओके, तो फक्त राज्यासाठी वकिली करू शकतो. जिथं राज्य आणि खाजगी पक्ष असा विवाद आहे तर तो तिथं खाजगी पक्षाची भूमिका घेऊन राज्याच्या विरोधात लढू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आणि मग खाली पात्रता बघा, उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी जी अर्हता आवश्यक असते ती अर्हता त्याच्याजवळ असणे आवश्यक असतं, बरोबर. उच्च न्यायालयाचा न्यायाधीश, नॉट सर्वोच्च न्यायालय. न्यायिक पदावर त्यांनी दहा वर्ष काम केलेलं असावं, बरोबर. आणि किंवा उच्च न्यायालयात त्यांनी दहा वर्ष वकिली केली पाहिजे. हाच क्रायटेरिया कोणासाठी आहे, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती होणार होण्यासाठी, हेही लक्षात ठेवा. म्हणजे हे तीन मुद्द्यात एक प्रश्न तयार झालेला आपल्याला दिसतोय. आलं लक्षात? पुढचा प्रश्न काय विचारले, विधान परिषदा. ज्या राज्यात विधान परिषदा आहेत त्याच्यातलं फक्त एक राज्य इथं नाहीये, भारतातल्या सहा राज्यात राज्य विधिमंडळाचं द्विगृही सभागृह आहे, बरोबर. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक ही पाच राज्य दिलेत. आणि त्यांनी काय म्हटले, विधान परिषदेच्या जागानुसार चढता क्रम लावायचा आहे. ओके, चढता क्रम जर का तुम्हाला लावायचा असेल तर अगोदर किती राज्यात विधान परिषद आहे हे तुम्हाला माहित असायला पाहिजेत. ज्या सहा राज्यात विधान परिषद आहे तर त्या विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. याचं सुद्धा आन्सर आपल्या पुस्तकात आहे. बघा, पान नंबर किती काढायचा आहे, त्याच्यासाठी पान नंबर तुम्ही ब्याऐंशी काढायचा आहे. विधान परिषद असणारी भारतातील सहा राज्य आणि सदस्य संख्या बिहारमध्ये बहात्तर, कर्नाटक त्रेसष्ट, महाराष्ट्र अठ्ठ्याहत्तर, उत्तर प्रदेश शंभर, आंध्र प्रदेश अठ्ठावन्न आणि तेलंगणा चाळीस. याचा चढता लावा नाहीतर उतरता क्रम लावा. सापडलं पुस्तकात पेज नंबर ब्याऐंशी. आलं लक्षात? याच्यासाठी तुम्हाला सांगत होतो की एकदा तरी हे तुम्ही पुस्तक वाचलंच पाहिजे जर का तुम्ही एम पी एस सी आणि यू पी एस सीचा अभ्यास करत असाल तर. संविधान सभेबाबत प्रश्न आहे, ओरडून ओरडून सांगत होतो. संविधान म्हणजे संविधानाच्या अंमलबजावणीची पंच्याहत्तर वर्ष आपण पूर्ण करतोय, त्या अनुषंगानं संविधान सभा, संविधान निर्मितीची प्रक्रिया याच्यावरती प्रश्न बनू शकतो, प्रश्न बनलाय. ह्या संविधान संविधानाच्या निर्मितीच्या प्रक्रियेवरती दोन प्रश्न बनलेत, हा एक आहे आणि नंतरचा एक आहे. संविधान सभेबाबत अयोग्य कथन ओळखायचं आहे. सिंह संविधान सभेचं चिन्ह होता का? मला माहित नाही, पुस्तकात तुम्हाला दाखवतो. चला, प्रकरण दोन राज्यघटना, मला माहित नाही याचा अर्थ पुस्तकात बघा. प्रकरण दोन राज्यघटना निर्मिती प्रक्रिया बघा.
पेज नंबर तीन, घटना परिषदेचे घटनात्मक सल्लागार किंवा कायदेशीर सल्लागार sir B M Rao. That's it. पहिलं एक उत्तर सापडलं. हत्ती हे संविधान सभेचं चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आलं, नॉट सिंह, हे लक्षात ठेवा. एच व्ही आर अयंगर हे संविधान सभेचे सचिव होते, सापडलं. ही तीन वाक्य आहेत आणि या तीनच वाक्यावरती प्रश्न आहे. पान नंबर तीन वरची ही तीन वाक्य वाचायचं, इथं मार्क्स तुम्हाला मिळून गेले असते. ही जी पीडीएफ आहे तर सर्व टेलिग्राम चॅनलवरती मी पोस्ट करतोय, तिथून डाउनलोड करा आणि एकदा तुम्ही पण क्रॉस व्हेरीफाय क्रॉस चेक करून घ्या जर का तुम्हाला कोणाला करायचं असेल तर. पुढचा प्रश्न बघा काय आहे. एखादी व्यक्ती भारतीय नागरिक आणि डॅश डॅश असल्याशिवाय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्तीस पात्र असणार नाही. अजून एकदा सांगितलं होतं, सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेची पंच्याहत्तर वर्ष सेलिब्रेट करतोय, सर्वोच्च न्यायालयावरती प्रश्न बनतो आणि प्रश्न बनलाय. ओके, आता ह्याच्यातलं काय ओळखायचं आहे, अयोग्य कथन ओळखायचं आहे. बघा इथे बघा पेज नंबर हे किती आहे लगेच दाखवतो तुम्हाला. पेज नंबर एकशे एक, पुस्तकातलं पेज नंबर एकशे एक. एखाद्या उच्च न्यायालयाचा अथवा अशा दोन किंवा अधिक उच्च न्यायालयांचा निदान सलग दहा वर्ष अधिवक्ता किंवा राष्ट्रपतींच्या मते तो विख्यात विधिवेत्ता किंवा कायदेतज्ञ असावा. हे विधिवेत्ता कायदेतज्ञ हा या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच. पुन्हा एका लाईनमध्ये हा प्रश्न बनतोय. That's it. समजलं, आलं लक्षात? पाच वर्ष नाही, हे विधान चुकलं, इथं दहा वर्ष पाहिजे, हे एक बरोबर आहे आणि दहा वर्ष अ आणि क असा पर्याय आहे. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. एवढं साधं सोपं सरळ होतं. पुस्तकातली लाईन टू लाईन जर का वाचली असती ना तर पंधराच्या पंधरा प्रश्न बरोबर आले असते. आलं लक्षात? बऱ्याच जणांना वाटलं की नवीन पुस्तक आहे, काय होऊ शकतं काय होऊ शकत नाही, तर काय होऊ शकतं हे तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय. आलं लक्षात? राज्यसेवेसाठी ज्यांनी ज्यांनी पुस्तकं खरेदी केली नाहीत त्यांनी न विसरता पुस्तकं खरेदी करा आणि पॉलिटीला तुम्ही फक्त तीन ते चार तास द्या. हे जे पुस्तक आहे दोनशे सव्वीस पानांचं, हे पुस्तक पहिल्या लाईनपासून पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत वाचून टाका, पॉलिटीचा प्रश्न चुकणार नाही. फक्त थोडंसं तुम्हाला लॉजिक पण लावता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, हे दोन कलमावरती प्रश्न आलेत. याच्यामध्ये ऍक्च्युअली तीन कलम विचारलेत, कलम एकशे सदोतीस, कलम एकशे पंचेचाळीस आणि कलम एकशे एक्केचाळीस. आता मी तुम्हाला सांगणारच नाही की पुस्तकाच्या शेवटी कलम सगळे दिलेत. कलम एक ते कलम तीनशे पंच्याण्णव जेवढी कलम भारताच्या राज्यघटनेत समाविष्ट आहेत, दुरुस्त्याहून ऍड केलेली, दुरुस्त्याहून काढून टाकलेली सगळी कलम पुस्तकाच्या शेवटी दिलेली आहेत. बरं चला, पुस्तकाच्या शेवटीची कलम तुम्हाला वाचायला वेळ मिळाला नसेल तरी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या चॅप्टरमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दाखवतो. प्रश्न तुम्ही पीडीएफ डाउनलोड केल्यानंतर वाचा. आता फक्त मी पुस्तकातलं पान नंबर सांगतो आणि प्रश्नाचं उत्तर बघा काय येते. बघा दोन दोन पानं आहेत, एकशे एक आणि दोनशे तेरा. हे फक्त कलम लक्षात ठेवा. कलम एकशे एक्केचाळीस काय म्हणतंय, सर्वोच्च न्यायालयाकडून सर्व न्यायालयांना बंधनकारक ठरतील अशा कायद्यांची घोषणा. म्हणजेच काय, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय भारतातल्या सर्व न्यायालयांवरती बंधनकारक असतो, कलम एकशे एक्केचाळीस. बघा कलम एकशे पंचेचाळीस काय म्हणतंय, सर्वोच्च न्यायालयाला कलम एकशे पंचेचाळीस अन्वये नियम बनवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे.
प्रश्नातलं जर का पहिलं वाक्य बघितलं त्याचं सेकंड हाफ, अनुच्छेद एकशे पंचेचाळीस अन्वये करण्यात आलेल्या कोणत्याही नियमांना अधीन राहून, म्हणजे तुम्हाला माहित पाहिजे की कलम एकशे पंचेचाळीस काय म्हणते. सर्वोच्च न्यायालयाला नियम तयार करण्याचा अधिकार राज्यघटनेनं कलम एकशे पंचेचाळीस नुसार दिलेला आहे, हे समजायला पाहिजे तुम्हाला. आणि लक्षात सेकंड हाफ इथं आला. त्याच्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम एकशे सदोतीस नुसार स्वतःच्याच निर्णयाचं व आदेशाचं पुनरावलोकन करण्याचा अधिकार आहे. Court on record, okay, ते इथे येतं एकशे सदोतीस नुसार. म्हणजे स्वतःचे जे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत, सपोज दोन हजार चोवीस मध्ये एखादा निर्णय दिला तर त्याच्या विरोधात दोन हजार पंचवीस मध्ये सुप्रीम कोर्ट निर्णय देऊ शकतं. इथे तुम्हाला दिसतंय कलम एकशे सदोतीस आणि एकशे पंचेचाळीस, एकशे सदोतीस आणि एकशे एक्केचाळीस या तीन कलमांवरती आधारितच प्रश्न बनलाय. Reference Polity P Y Q Pulse by Vaibhav Shivde या पुस्तकात तुम्हाला पाहायला मिळतोय. पेज नंबर एकशे एक बघा आणि पेज नंबर दोनशे तेरा बघा. ह्या कलमांबद्दल मी बोलतच नाहीये. ही काय कलम मी माझ्या पुस्तकात वेगळ्या पद्धतीने प्रिंट केलेत असं काही नाहीये. जी ही कलमं सगळ्याच पुस्तकात आहेत तीच कलमं माझ्या पुस्तकात आहेत, परंतु एवढ्या कमी किमतीतल्या छोट्या पुस्तकात सहसा कोण कलमं टाकण्याचं धाडस करत नाही, ते मी केलंय आणि या मुख्य परीक्षेत त्याचा फायदा झालाय, याचं मला खूप समाधान आहे. बस, पुढचा प्रश्न, संसद सदस्यांना संसदेत भाषण करण्याच्या स्वातंत्र्याला कोणत्या अनुच्छेदात संरक्षण दिलं आहे? चार कलम दिलेत, एकशे पाच, एकशे नऊ, एकशे आठ, एकशे पंधरा हे कलम जे आहेत ह्याच्यातले एकशे नऊ धनविधेयकाची प्रक्रिया, एकशे आठ काय आहे संयुक्त बैठक, एकशे पंधरा काय आहे अनुदान, आणि आता एकशे पाच काय आहे तुम्हाला खाली दाखवतो बघा. आता याचा रेफरन्स कुठे येतोय, पुन्हा एकदा दोन याच्यामध्ये आहेत. एकशे पाच संसदेचे सभागृह, तिचे सदस्य आणि समित्यांचे अधिकार आणि विशेष अधिकार. ओके, म्हणजे जे संसदेचे सदस्य आहेत तर त्यांच्या विशेष अधिकाराची तरतूद जी आहे तर ती कलम एकशे पाच मध्ये करण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल हा प्रश्न आहे संसदेचा, याचं तुम्हाला उत्तर दाखवतो. जर का तुम्ही पेज नंबर चौतीस काढलं त्याच्यावरती सेकंड लास्ट पॉईंट आहे, अनुच्छेद चौदाला अपवाद काय काय आहेत बघा. भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना काही विशेष हक्क आहेत. संसद सदस्य आणि राज्याच्या विधिमंडळाचे सदस्य यांच्या विरुद्ध त्यांनी संसदेत अथवा राज्य विधिमंडळात केलेल्या भाषणाबद्दल कोणत्याही न्यायालयात खटला चालवता येत नाही. म्हणजेच काय, अनुच्छेद एकतीस सी हा अनुच्छेद चौदाला अपवाद आहे. आलं लक्षात? मूलभूत हक्काच्या प्रकरणात याचा अर्ध उत्तर, आणि जर का तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करायचं असेल तर कलम एकशे पाच एकदा जाता जाता चेक करा. ओके, विशेष अधिकार संसद सदस्य आणि त्यांचाच विशेष अधिकार आहे तो भाषण करण्याचा. ओके, समजलं? पुढे जाऊया. पुढचा प्रश्न पुन्हा एकदा म्हटलं मसुदा समितीचे सदस्य नव्हते असं विचारलंय. आता यांचं निधन झालं होतं, पण यांचं हे मिट्टर झालं बरं का, हे मिट्टर नाही, हे मित्तर आहे, मित्तर. हे आयोगाची चूक आहे, माझी नाही. मिट्टर नाही, हे मित्तर आहे, हे टी टी नाही, हे त त आहे, हे लक्षात ठेवा. एकच मिनिट, हा बरोबर, मित्तर आहे, सादुल्ला गोपालस्वामी. बघा आलं लक्षात. पेज नंबर किती काढायचा आपल्या पुस्तकाचा? पेज नंबर एकशे त्र्याण्णव. मसुदा समिती एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्थापना करण्यात आली. सात सदस्य होते. डॉक्टर बी आर आंबेडकर अध्यक्ष, M Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K M Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhavrao. त्यांच्या अगोदर कोण होतं तर बी एल मित्तर यांनी राजीनामा दिला होता. आणि T T Krishnamachari, D P Khaitan यांचं अठ्ठेचाळीसला निधन झालं आणि त्यांची जागा मग त्यांना टी टी कृष्णमाचारी यांनी रिप्लेस केलं. पेज नंबर एकशे त्र्याण्णव, मसुदा समिती मुद्दाम वेगळी दिली आहे. आलं लक्षात? कारण मी सांगत होतो राज्यघटनेच्या अंमलबजावणीची पंच्याहत्तर वर्ष. पुन्हा वरती सगळ्या समित्या दिल्यात बघा. ओके, सगळ्या समित्या वरती दिल्यात. एकशे तीन वरती, एकशे त्र्याण्णव वरती काही समित्या आहेत, एकशे ब्याण्णव वरती राहिलेल्या समित्या आहेत, एकशे ब्याण्णव त्र्याण्णव. पुढचा प्रश्न बघा, मुख्यमंत्र्याबद्दल प्रश्न आलाय. तो राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्ष असतो. जर का राज्यात राज्य नियोजन मंडळ असेल, ऑब्व्हियसली केंद्रीय नियोजन मंडळाचा अध्यक्ष कोण असतो? पंतप्रधान. तर राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्ष कोण असेल? मुख्यमंत्री. आता इथे त्यांनी या दोन लाईन मध्ये कन्फ्युज केलंय. झोनल काउन्सिल त्याचा अध्यक्ष असतो की आंतरराज्य परिषदेचा उपाध्यक्ष असतो, याचं एक्सप्लेनेशन कुठे सापडेल? Polity P Y Q Pulse मध्ये सापडेल. तो राज्य सरकारचा प्रमुख प्रवक्ता असतो, हे हंड्रेड अँड वन पर्सेंट ते वाक्य बरोबर धरून चाला. बरोबर, ड बरोबर पकडलं तर सगळीकडेच ड आहे, फक्त इथं नाहीये. पर्याय क्रमांक तीन गेला, एक दोन आणि चार राहिला. बरोबर, पहिलं वाक्य बरोबर आहे, तर अ आणि ड असं याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. मी तुम्हाला सांगतो ना, वाचताना ना पुस्तकातच राहावा. ओके, नाहीतर आपण राज्यघटनेची कलमं वाचतो आणि आपलं लक्ष दुसरीकडे कुठेतरी असतं. तर असं काय करू नका, पुस्तकात जर का राहिला तर हे तुम्हाला लॉजिक लावता येऊ शकतं. हे झोनल काउन्सिल आणि आंतरराज्य परिषद याच्याबद्दलचं इथं लगेच एक्सप्लेनेशन आहे. प्रकरण नंबर सहा, आंतरराज्य संबंध, इंटर रिलेशन, इंटरस्टेट रिलेशन, तिथला खालून तिसरा पॉईंट आहे बघा. सर्व राज्यांचे मुख्यमंत्री हे आंतरराज्य परिषदेचे सदस्य असतात. आणि इथे काय म्हटले? उपाध्यक्ष. क चुकला, क कुठे कुठे आहे बघा, इथला गेला, इथला गेला, म्हणजे दोन आणि तीन गेले, अ ब ड राहिलाय आणि एक आणि चार राहिलाय. ओके, एक तर आपल्याला मिळालं. त्याच्यानंतर पेज नंबर किती वरती आहे माहिती आहे का? एकच मिनिट, हा किती नंबरचा पान आहे? हा पेज नंबर वीस वरती या. तिथं प्रत्येक मुख्यमंत्री हा आळीपाळीने झोनल म्हणजे विभागीय परिषदा त्याचा काय असतो? उपाध्यक्ष असतो. आणि इथं काय म्हटलं त्यांनी? विभागीय परिषदेचा काय असतो? झोनल काउन्सिलचा काय असतो? अध्यक्ष. झोनल काउन्सिलचा अध्यक्ष कोण असतो? भारताचा गृहमंत्री असतो. आणि त्याचा उपाध्यक्ष कोण असतो झोनल काउन्सिलचा? संबंधित राज्याचा मुख्यमंत्री रोटेशननुसार. बरोबर. त्याच्यामुळे ब आणि क ही दोन वाक्य चुकीचे आहेत. इथं ब आहे, एक गेला, इथं क आहे, हा गेला, इथं ब आहे, हा गेला. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा तऱ्हेने पर्याय क्रमांक चार. त्याच्यानंतर इथेही लगेच तुम्हाला दाखवतो, मुख्यमंत्र्याचे अधिकार, शासनाच्या ध्येयधोरणाची विधिमंडळात घोषणा ते करतात, राज्य शासनाचा तो प्रमुख प्रवक्ता असतो. सापडलं उत्तर. ओके, हा सूर्य आहे आणि हा जयद्रथ आहे. बस, पुढे जाऊया.
मूलभूत कर्तव्याचा प्रश्न आहे. कोणतं मूलभूत कर्तव्य नाही असं त्यांनी या ठिकाणी विचारलेलं आहे. नैसर्गिक वातावरणाचं संरक्षण आणि सुधारणा करणं, आता त्याच्यात सुधारणा करणं काय आपलं काम नाहीये, तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे ते मूलभूत कर्तव्य नाहीये. इतर तीन आहेत, कसे आहेत तुम्हाला लगेच दाखवतो. पेज नंबर किती काढायचं, त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस. इथं बघा, मूलभूत कर्तव्य सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणं, खाली राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा सन्मान करणं, आणि इथं आपल्या संमिश्र संस्कृतीचं वारशाचं मोल जतन जतन करणं आणि विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन बाळगणं. सापडलं चार त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस Polity P Y Q दोन पानांवरती हे दोन ह्या तीन वाक्यात या प्रश्नाचं उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न हा जोड्या लावाचा प्रश्न आहे. राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व आणि त्याच्यावरती कुणी कशी टीका केली आहे ही नाव आहेत K T Shah, Ivor Jennings, K C Wheare आणि टी टी कृष्णमाचारी. बरोबर. हा तिसरा प्रश्न आहे बरं का, संविधानाच्या निर्मिती प्रक्रियेशी संबंधित, लक्षात ठेवा. आणि हा खूप महत्वाचा प्रश्न मला वाटतोय. डीपीएसपी संबंधी असला तर ही लोक त्यावेळेस होती, ह्यांनी भारतीय राज्यघटनेचा अभ्यास केलेला आहे. आणि आता बघा इथे तुम्हाला उत्तर दिसत आहेत. पेज नंबर किती काढा, पेज नंबर चाळीस आणि हे पेज नंबर एक्केचाळीस. इथे दिसलं तुम्हाला बी एन राव आहेत, के एम पन्नीकर आहेत, ग्रॅन्युअल ऑस्टिन आहे, ॲलन ग्लेडिल आहे. इथे बघा कुठे गेला के टी शहा बघा, याच्यानंतर अनंत नारायण आहेत, त्याच्यानंतर के व्ही राव आहेत आणि ॲलन गॅडिल आहेत, आणि पुढे मग के टी शहा इथं आहेत, त्याच्यानंतर के सी वियर इथं आहेत आणि डॉक्टर बी आर आंबेडकर इथं आहेत. आलं लक्षात, समजलं? तो वरती प्रश्न आणि हा इथं त्याची उत्तरं. आणि शेवटचा प्रश्न, हा प्रश्न मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती संसदेशी संबंधित आत्ताच एक मी लेक्चर घेतलं होतं, त्या लेक्चरमध्ये मी ओरडून ओरडून सांगितलं होतं की सेंगोल जो आहे की जो भारताच्या नवीन संसदेत स्थापन करण्यात आलाय तर तो कुठल्या साम्राज्याशी संबंधित आहे. बऱ्याचशा वेळेला सांगितलं, युट्यूबवरती गेला तर पोस्ट या सेक्शनमध्ये तुम्हाला हा प्रश्न पोस्ट केलेला दिसेल. तर मी तुम्हाला हे तेही सांगितलं होतं की ते जे साम्राज्य आहे तर दक्षिण भारतातलं आहे, त्या साम्राज्याचं नाव आहे चोल. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे दोन तीन महिन्यापूर्वी ही मी टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट केली होती. Okay, political history of India, Chola साम्राज्य, त्याच्यात हे तुम्हाला दिसतंय. चोल म्हणा किंवा चोला म्हणा, त्याचा अर्थ तोच आहे. तर इथे तुम्हाला ही पोस्ट जी आहे तर ती दिसतीये, आलं लक्षात. आणि सेंगोल जो आहे तर तो तिथून सेंगोल घेतलेला आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यावरती त्यांनी सरळ सरळ प्रश्न विचारलाय, आलं लक्षात. तर अशा रीतीनं जी गट क ची जी मुख्य परीक्षा आहे त्याच्यात जे पॉलिटिक्स रिलेटेड जे पंधरा प्रश्न विचारले होते तर ते पंधरा प्रश्न ॲज it is त्याची उत्तरं Polity P Y Q Pulse by Vaibhav Shivde या पुस्तकात सापडत आहेत. हे जर का पुस्तक तुम्ही अजूनही खरेदी केलं नसेल तर खरेदी करा. संपूर्ण महाराष्ट्रात हे पुस्तक उपलब्ध आहे. जर का तुम्ही पुण्यात नसाल आणि तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात पुस्तक मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक देतोय, त्या लिंकवरती क्लिक करा आणि हे पुस्तक तुम्हाला घरपोच ऑनलाईन स्वरूपात मिळून जाईल. तीन ते आठ दिवस लागतील ऑर्डर केल्यापासून. समजलं, आलं लक्षात? म्हणजे मागच्या पंधरा वर्षातले हे जे तीन हजार प्रश्न आहेत की जे वन लाईन स्वरूपात मी याच्यामध्ये मांडलेले आहेत, तर खऱ्या अर्थानं मी केलेल्या कष्टाचं चीज झाला असं मी म्हणतो. आत्ता खरं समाधान आहे. म्हणजे हे या पुस्तकासाठी जेवढे कष्ट घेतलेले आहेत तर ह्या एक्झामला जे प्रश्न आले त्याच्यातून मला बरं वाटतंय. आणि ज्यांचे ज्यांचे हे पंधरा प्रश्न बरोबर आलेले आहेत पॉलिटीचे, I hope त्यांनाही बरंच वाटत असेल. म्हणजे बघा, ह्या पुस्तकांना आपण तीन पार्टमध्ये डिवाइड केले. ओके, पहिल्या पार्टमध्ये राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया आहे, दुसऱ्या पार्टमध्ये पंचायत राज आहे आणि तिसऱ्या पार्टमध्ये इन्फो चार्ट्स आहेत. त्याच्यामध्ये तीस इन्फो चार्ट्स आहेत, बरोबर. पहिल्या पार्टवरती आणि तिसऱ्या पार्टवरती सगळे प्रश्न आलेले आहेत, पंचायतवरती प्रश्न नाही आलेला. आला लक्षात? तर अशा रीतीने हे पंधरा प्रश्न आणि त्याची उत्तरं या दोनशे सव्वीस पानांच्या पुस्तकात आहेत. दीडशे रुपये फक्त एवढी प्राइस आहे. आणि या पुस्तकात तुम्हाला क्यू आर कोड दिला आहे. हा क्यू आर कोड हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर युट्यूबला तुम्हाला दोनशे प्लस लेक्चर्स पॉलिटीचे फ्री ऑफ कॉस्ट पाहायला मिळतील. म्हणजे दीडशे रुपयात हे पुस्तक प्लस दोनशे लेक्चर्स असं महाराष्ट्रात पहिल्यांदाच कोणतरी करत असेल. आणि त्याच्यातले प्रश्न येत आहेत का, तर हे असे प्रश्न येतात, इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुमच्या काही कमेंट्स असतील, काही फीडबॅक असतील, काही अजूनही प्रश्न असतील, काही माझ्यासाठी सजेशन्स असतील तर बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंट बॉक्स नेहमीच तुमच्यासाठी ओपन आहे. याशिवाय माझा कॉन्टॅक्ट नंबरही देतो मी nine six six five two seven four four five nine याच्यावरती तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. आलं लक्षात? लेक्चर आवडलं असेल लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.